मंडळी नमस्कार. आज आम्ही विटा परिसरामध्ये लिंब या परिसरात आलोय आणि पाटील साहेबांचा ऊसाचा प्लॉट आपण पाहायला आलेलो आहे.
नमस्कार.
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 तुमचं नाव सांगा पूर्ण.
शशिकांत भीमराव पाटील.
अच्छा, गाव?
लिंब.
लिंब. बर, तुम्ही हे केरनचं तंत्रज्ञान किती दिवसापूर्वी वापरलं?
या एक दीड दीड महिना झाला.
1.5 महिना झाला.
हा.
बरं, आता वापरण्यापूर्वी ऊस किती उंचीला होता? तुमच्या फोटो आपण जुना काढलाय.
तरी हो, हा बा हा.
तो मी स्क्रीनवर दाखवतो फोटो.
हा.
जो जुना फोटो आपण पहिला काढलेला आहे.
काढलेला आहे पहिला.
ठीक आहे. आणि आज ही तुमची लागण किती दिवसात झालेली आहे?
3.5 महिने.
3.5 महिन्याची. बरं, मला उंचीमध्ये जरा दाखवता बदल?
हा, उंची भरपूर उंची आहे.
उंची भरपूर अशी उंची दिसते. ठीक आहे, जर पानाची जाडी दाखवा जरा, साईज.
पाण्याची साईज बी चांगली झाली.
साईज पण चांगली आहे पानाची.
हो.
ठीक आहे, जर कांडे दाखवला, पेर पेर
पेरं बी चांगलं पडलेलं आहे.
ठीक आहे, पेर पण चांगले आहे, फुटे पण चांगले आहेत.
होय.
ठीक आहे. आणि जवळजवळ आता नाही म्हणत तरी 6-7 कांडीवरती आत ऊस आहे.
ऊस तयार झाला.
ठीक आहे, आता पक्क्या भरणीची तुमची तयारी चाललेली आहे.
चालू आहे.
ठीक आहे. बरं, आता याच्या पूर्वी ह्या शेतात ऊस किती निघायचा, तुमचा आवरेज काय निघायचं?
आहे 40 टनापर्यंत होय.
जात होतं. ठीक आहे. तर आता ही ऊसाची अशी परिस्थिती बघितल्यानंतर तुम्हाला काय अंदाज येतोय?
आता आम्हाला वाटतं एक 60 ते 70 टनाच्या पुढे जाईल.
हा, म्हणजे 20 ते 25 टन आवरेज आरामात वाढेल, एवढी गॅरंटी आहे.
वाढेल वाढेल. हो, गॅरंटी.
बरोबर. तर त्याच्यावर मला सांगा अजून की रासायनिक खताचा वापर तुम्ही कसा केलेला आहे?
रासायनिक आता एक
नेहमीच्या नेहमीच्या तास दिले का कमी केले काय?
नाही नाही नाही, हा नेहमीप्रमाणेच दिलेले आहे, नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे खतं दिलेत. बरं बरं बरं. हे ओरिकेनच्या आळून फवारणी वगळता अजून कुठल्या फवारणी घेतलीत काय?
नाही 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 नाही, हा तेवढंच.
नाही नाही, ते तेवढंच घेतलेलं आहे. अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या या ऊस पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून तुमचे आभार करतो. धन्यवाद.
हो.